पाणी प्रश्नावरून पोंभुर्णा येथील गट विकास अधिकाऱ्याच्या अंगावर फेकले गढूळ पाणी. तुम्ही पिता रोचे पाणी, जनता पिणार गढूळ पाणी, संदीप गिऱ्हे. संतापलेल्या नागरिकांसह शिवसैनिकांचा ताबा सुटला. पोंभुर्णा पंचायत समितीवर घागर फोड आंदोलन. आंदोलकांवर गुन्हे दाखल. पोंभुर्णा पोंभुर्णा तालुक्यातील पंधरा गावांना पाणीपुरवठा करणारी वेळवा येथील ग्रीड पाणीपुरवठा योजना मागील दीड महिन्यापासून बंद असल्याने नागरिकांवर दूषित पाणी पिण्याची वेळ आली असल्याने संतापलेल्या नागरिकांना घेऊन शिवसेना जिल्हाप्रमुख संदीप भाऊ गिऱ्हे यांच्या नेतृत्वात नागरिक व असंख्य शिवसैनिक पोंभुर्णा पंचायत समिती येथे दाखल होत गटविकास अधिकाऱ्याच्या दालनासमोर आधी घागर फोडण्यात आले व नंतर गट विकास अधिकाऱ्याशी चर्चा करीत असताना अधिकाऱ्याकडून उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने आक्रमक झालेल्या शिवसैनिकांनी गट विकास अधिकाऱ्याच्या अंगावर गढूळ पाणी फेकण्यात आले. हे पाणी अंघोळ करू शकत नाही तर जनता असे पाणी पिऊन राहिली आहे. साधारण तीस कोटी रुपये खर्च करून पंधरा गावातील नागरिकांना पिण्याचे पाणी मिळेल यासाठी ग्रीड योजना सुरू करण्यात आली. मात्र मागील दीड महिन्यापासून विजेचा बिल भरणा न केल्यामुळे सदर योजना बंद पडली आहे. याचाच परिणाम म्हणून ग्रीड योजनेतील पंधरा गावच्या लाभार्थ्यांना पावसाळ्यातही गढूळ व दूषित पाणी प्यावे लागत आहे. याबाबत पंचायत समिती, ग्रामीण पाणीपुरवठा, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांचेकडे समस्यांचे अनेक निवेदने देण्यात आले होते. मात्र प्रत्येकवेळी संबंधित विभागाने एकमेकांवर बाजू ढकलून देण्याचेच काम केले होते. परिणामी नागरिकांना योजना बंद असल्याने गढूळ व दूषित पाणी पिल्याशिवाय दुसरा मार्ग उरला नव्हता. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी सदर ग्रीडची पाणी पुरवठा योजना सुरू करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाप्रमुख संदीप गिऱ्हे यांच्या नेतृत्वाखाली दि पूर्णांक एक दशांश ऑगस्ट रोज गुरुवारला पंचायत समिती समोर घागर फोड आंदोलनाचे आयोजन केले. यावेळी यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संदीप गिऱ्हे, शिवसेना तालुका प्रमुख आशिष कावटवार, सामाजिक कार्यकर्ते वैभव पिंपळशेंडे, शहर प्रमुख गणेश वासलवार, महेश श्रीगिरीवार, वेळवा सरपंच जितेंद्र मानकर, घनोटी सरपंच पवन गेडाम, आष्टा सरपंच किरण डाखरे, थेरगाव उपसरपंच वेदनाथ तोरे, रवींद्र ठेंगणे, महिला जिल्हा संघटिका कल्पना गोरघाटे, नगरसेविका रामेश्वरी वासलवार, बालाजी मेश्राम, सुनीता वाकुडकर, सुरेखा कुडमेथे, मंगलदास लाकडे, गोकुळ तोडासे, किशोर वाकुडकर व आदी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
शिवसैनिकांवरती गुन्हे दाखल. बल्लारपूर विधानसभेत न्याय मागाल तर गुन्हे दाखल होणार. पोंभुर्णा तालुक्यातील वेळवा येथील पंधरा गावांची ग्रीड पाणी पुरवठा योजना सुरू करण्यात यावे या साधारण व जनकल्याणाची मागणी करण्याकरिता गटविकास अधिकारी यांच्याकडे समस्या सोडवण्यासाठी गेले असता जाब विचारले म्हणून सर्वसामान्य जनतेचे तोंड बंद करण्याकरिता गटविकास अधिकारी यांच्याकडून आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यावरून बल्लारपूर विधानसभेत लोकशाही नाही तर हुकुमशाही असल्याची प्रचिती आली आहे. विकास पुरुषांच्या विधानसभेत नागरिकांना प्यावे लागते दूषित पाणी. तुम्ही पिता रोचे पाणी, जनता पिणार गढूळ पाणी. संदीप गिऱ्हे. सत्ताधारी म्हणवून घेणाऱ्यांनी आर ओ चे पाणी प्यायचे आणि गावखेड्यातील लोकांनी गढूळ पाणी प्यायचे, त्यांचे मुलं बाळं रोगराईने मरायचे. असा आहे का तुमचा विकास? विकास पुरुष म्हणून मिरवणारे जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी एखाद्या इव्हेंटवर करोडो रुपये खर्च करण्यापेक्षा एखाद्या इव्हेंटवर खर्च होणारा निधी जर आपल्याच विधानसभेतील गावखेड्यातील पाणी प्रश्नावर जर केले असते तर गावखेड्यातील नागरिकांना ढोरं पितात तशी पाणी पिण्याची वेळ आली नसती. विकास पुरुषांच्या विधानसभेत नागरिकांना जर गढूळ व दूषित पाणी प्यावे लागत असेल तर हे दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे. असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे जिल्हाप्रमुख संदीप गिऱ्हे यांनी यावेळी उपस्थित केला.